जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराते, नमे वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक एक मार्च. मित्रांनो, असं म्हटलं आहे की आई शिक्षित असो किंवा अशिक्षित असो, जेव्हा आपण संकटात असतो, आपल्यावर आपण जीवनामध्ये अपयशी होतो, संकट असलं तर तिच्यासारखा मार्गदर्शक या जगात दुसरा शोधूनसुद्धा मिळणार नाही असं म्हटलं जातं आणि ते खरंही आहे. असो, तर आजचा चिंतन. एक खानदानी श्रीमंत माणूस होता, गडगंज श्रीमंत असा माणूस तो होता. एकदा रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये तो पाहतो की एक तरुण स्त्री, सुंदर तरुण स्त्री, ती त्याच्या घरातून बाहेर पडत आहे. म्हणजे जो बाहेरचा दरवाजा होता त्या दरवाजाकडे जात आहे आणि ती तिथून बाहेर निघाय, त्या दरवाजातून बाहेर जाणार. हा पाहतो ही स्त्री कोण आहे आणि ही आपल्या घरात केव्हा आली, कशी आली आणि जा चालली कुठे, ही चालली का? म्हणून तो उठतो, म्हणजे स्वप्नामध्ये स्वप्नामध्ये उठतो आणि त्या स्त्रीजवळ जातो आणि थांबवतो. तुम्ही कोण आहात, तुम्ही माझ्या घरी केव्हा आला आणि आता तुम्ही चालले कशा काय, कोण आहात तुम्ही? तर स्त्री म्हणते की मी वैभव लक्ष्मी आहे, मी तुमच्या घरामध्ये पिढ्याने पिढ्या राहून राहिली आहे आणि आता माझा निर्धारित वेळ जो आहे तो संपला आहे, म्हणून मी आता इथून निघाली आहे. तर तो म्हणतो का? तर ती वैभव स्त्री म्हणते आता माझा वेळ झाली आहे आणि या वेळेच्या नंतर मी काही राहू शकत नाही, मी जाते, पण तुम्हाला काही पाहिजे असेल तर सांगा, मी तुम्हाला वरदान देते, तुम्हाला जे पाहिजे असेल ते मागा, मी तुम्हाला देईन, अशी ती स्त्री म्हणते. तर तरी ती ती म्हणते तुमच्या घरामध्ये मी पिढ्यानपिढ्या राहून राहिली आहे आणि मला इथे खरोखर खूप शांत आणि समाधान आनंदी जीवन माझं होतं. इकडे इकडच्या घरामध्ये लोकांमध्ये आपसामध्ये खूप प्रेम आहे. हे सगळे लोक तुमच्या पिढी घरातले सदाचाराने राहतात आणि माझा उपयोग म्हणजे लक्ष्मीचा उपयोग इथे अगदी सदुपयोग केले गेला.
असा लक्ष्मीचा दुरुपयोग नाही केला गेला आणि म्हणून मला इथे राहण्यामध्ये आनंद आहे. तुमच्याकडे कुळाचार वगैरे होतात, धार्मिक कार्य होतात, साधू संतांचा नेहमी सत्कार होतो तुमच्या घरामध्ये, म्हणून मला इथे खूप आवडलं राहिलं. आणि आता मी जाते, तर तुम्हाला काय त्या आनंदाच्या भरात मी तुम्हाला काही वरदान मागा तुम्ही, मी देतो, मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तर तो माणूस विचार करतो काय मागायचा, म्हणून तो म्हणतो की बरं ठीक आहे, मी माझ्या सुनांना विचारतो आणि सुना जशा म्हणते तसं मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे. आता तो झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि सकाळी जेव्हा त्याला जाग आली, स्वप्नात आठवण आली, स्वप्नामध्ये काय झालं होतं, तर तो आपल्या सीन सुनांना बोलवतो. त्याच्या तीन सुना होत्या, तीन सुनांना बोलवतो आपल्याजवळ आणि स्वप्नात जे काही घडलं होतं, क ती वैभवलक्ष्मी आली होती स्त्री, तिने काय म्हटलं आणि त्याने वरदान मागितलं वगैरे सांगितलं आहे, मागायला म्हटलं आहे. तर अशा प्रकारे तो म्हणतो, तो सुनांना म्हणतो तुम्हाला काय पाहिजे, मी काय मागू त्यांच्याशी सांगा. तर मोठी स्त्री म्हणते तुम्ही असं मागा की आपला घरातलं जे धनधान्य कुठा कोठार आहे तो सदैव भरलेला राहो, कधी रिकामा न हो. त्याला सासऱ्याला वाटलं ठीक आहे. दुसऱ्या सुनेला विचारतो, तुझं काय म्हणणं आहे, तुला काय पाहिजे? तर ती म्हणते आपली जी तिजोरी आहे नेहमी सोन्या चांदीनी पैशानी सतत भरलेली राहो, कधी पण रिकामी न हो. अरे वा. मग तो तिसऱ्या धाकटी सुनेला विचारतो, तुला काय पाहिजे, तुझं काय मत आहे? तर ती धाकटी सून जी होती ती थोडी वेगळ्या विचाराची होती, ती धार्मिक विचाराची होती, वेगळ्या म्हणजे धार्मिक विचाराची होती, तिचा विचार सगळे वेगळे होते. तिने विचार केला की हे सगळं जर आपण मागितलं, हां, धनधान्य, सोना चांदी, लक्ष्मी, पैसा वगैरे हे सगळं मागितलं तर लक्ष्मी तर चंचल असते की आज आहे उद्या नाही आहे, चालले जाईल. आम्ही जे भौतिक सुख साधन मागू त्यांच्याशी ते आज राहणार नाही, आज आहे उद्या नाही, काय सांगता येत नाही. पण अशा असं मागण्यामध्ये काय आहे, आपण असं काही मागितलं पाहिजे की जे सतत आपल्याजवळ राहील. असं काय मागायचं? तर ती ती स्त्री म्हणते, छोटी ती म्हणते, कारण ती धार्मिक वृत्तीची आहे म्हणून ती म्हणते असं तुम्ही मागा की आपल्या घरामध्ये सतत धार्मिक कार्य होत राहो, हरिपठात हरिपाठ प्रवचन म्हणजे सगळे अशा प्रकारे आपल्या घरामध्ये साधू संतांनी यावं, त्यांचा सादर सत् सत्कार व्हावा, हां, दानधर्म आपल्या घरात व्हावे, लोकांना गरीब गरिबांना मदत करावी आणि कुळाचार वगैरे आपले जे असतात ते सगळे व्यवस्थित संपन्न झाले पाहिजे. कुटुंबातल्या लोकांमध्ये आपसामध्ये प्रेम असलं पाहिजे. प्रेम राहील तर त्यामुळे संकटामध्ये कष्टामध्ये लोक आपसामध्ये सहयोग करतील, एक दुसऱ्याला मदत करतील. अशा प्रकारे वातावरण आपल्या घरात राहिलं पाहिजे, हेच तुम्ही मागा. त्या श्रीमंत माणसाला सासऱ्याला पटतं ते की त्याला वाटतं हे ठीक आहे. तर दुसऱ्या दिवशी स्वप्नामध्ये परत ती वैभवलक्ष्मी आली आणि म्हणते, काय झालं का विचार विनिमय सुनांशी, काय म्हणतात तुमच्या सुना, त्यांना काय पाहिजे? तर तो गृहस्थ आपलं सगळं सांगतो, सुनांनी काय काय सांगितलं, काय बोलल्या सुना, तर सगळं तो संध्या सांगतो. आणि धाकट्या सुनेचं जे म्हणणं आहे ते तो म्हणतो मला पटलं आहे, आणखीन आम्हाला हे अशा प्रकारे तुम्ही वरदान द्या, धाकट्या सोन्याने जे मागितलं आहे त्याप्रमाणे. तर ती वैभव लक्ष्मी म्हणते, तुम्ही हे काय मागता? अरे ज्या घरामध्ये धार्मिक विधी, धार्मिक कार्य, हरिकथा, प्रवचन, साधू संतांचा सत्कार सन्मान, वडीलधारी लोकांचा सन्मान असतो, त्यांची सेवा होत असते, दानधर्म दिला जातो, लोकांच्या त्या घरामध्ये लोकांचे आपसामध्ये प्रेम असतात, प्रेम संबंध असतात, सगळे एक दुसऱ्याला मदत करतात, असं जिथे असतं तिथे तर साक्षात नारायणाचा वास असतो. आणि जिथे नारायणाचा वास राहणार तिथे मी पण, माझा पण निवास राहील. आता अशा प्रकारे ती म्हणते, तुम्ही तर मला आता विवश केला आहे की आता मी घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, कारण मला इथेच राहावं लागणार आहे, कारण इथे नारायण राहणार आहे, नारायण जिथे राहते तिथे मी राहीन. अशा प्रकारे ही कथा आहे. म्हणजे तात्पर्य असं की आपलं जीवन जे आहे ते सदाचारयुक्त असलं पाहिजे. आपल्या घरामध्ये सदा सत्संग असला पाहिजे, साधू संतांचा, चांगल्या लोकांचा सत्संग असला पाहिजे, कुटुंबात आपसामध्ये प्रेम असलं पाहिजे, वडीलधारी लोकांची आपण सेवा केली पाहिजे, त्यांना आपसामध्ये मान सन्मान दिला पाहिजे, आपले जे कुळाचार असतात ते व्यवस्थित केले पाहिजे. हे सर्व असेल तर सुखी समाधी समाधानी आपण राहणार. कारण अशा परिवारामध्ये, अशा कुटुंबामध्ये लक्ष्मीचा वास असतो. म्हणून अशा प्रकारे आपला परिवार असावा, ज्याप्रमाणे आपण लक्ष्मी आपल्याकडे राहावी, आपण सुखी समाधान राहावं. मित्रांनो, आज काय योग्य प्रबोधन समाजाला आवश्यकता आहे आणि योग्य प्रबोधनासाठी संतांची गरज आहे. आज समाज जो आहे भ्रमात आहे, दिशाभूल झालेला आहे, त्याला समजत नाही की काय काय घ्यावं आणि काय सोडावं. अशा वेळेस योग्य दिशा दाखवणारे संतांची गरज असते.
असो, पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र संतांची भूमी आहे. तिथे अनेक संत होऊन गेले. एक संत असे होते संत तुकडोजी महाराज. वीसव्या दशकामध्ये श शताब्दीमध्ये ते एकोणीसशे नऊमध्ये अमरावती येथे एका छोट्याशा गावामध्ये त्यांचा जन्म झाला. शिंपी परिवारात त्यांचा जन्म झाला होता संत तुकडोजी महाराज. आणि त्यांचं शिक्षण वगैरे काही नाही, ते शिक्षण वगैरे काही घेतलं नव्हतं त्यांनी विशेष. पण त्यांची लहानपणापासून त्यांच्यामध्ये बुद्धी इतकी तेज होती, त्यांचे विचार इतके तेज होते की ते भजन लिहायचे आणि गायचे, भजन म्हणायचे आणि त्यांचे भ भजन एक प्रकारचे उपदेश देणारे, समाजाला संदेश देणारे अशा प्रकारचे भजन असायचे आणि लोकांना ते खूप आवडायचे. तर ते भजन गायचे, गावोगावी फिरायचे, भ्रमण करायचे. त्यांचा उद्देश काय होता की आपल्याला जे स्वराज्य मिळालं आहे त्या स्वराज्याला सुराज्य करायचं, चांगलं राज्य झालं पाहिजे, आदर्श आदर्श गाव, आदर्श परिवार, आदर्श गाव, आदर्श समाज, आदर्श देश, आदर्श राष्ट्र हे त्यांची होती. आणि त्याकरता ते गावोगावी फिरत होते. त्यांना ही जाती व्यवस्था वगैरे आवडत नव्हती, त्याच्या विरोधात होते ते. ते म्हणतात हिंदू मुसलमान वगैरे हे वेगळे वेगळे जाती काही नाही, या भारत मातीशी जे एक आहे त्याने एक राहिलं पाहिजे, ते सगळं ए एकच आहे. अशा प्रकारे या भारतभूमीशी सगळ्यांशी संबंध असला पाहिजे. त्यांची वाणी जी होती तर तीक्ष्ण होती आणि कठोर पण राहत असे. खूप प्रवचन हजारोंच्या संख्येमध्ये ते मध्य प्रदेशमध्ये खूप फिरलेले आहे. मध्य प्रदेशच्या गावागावामध्ये त्यांचे प्रवचन, त्यांचे भजनं होत असे आणि हजारोंच्या संख्येमध्ये त्यांच्या कार्यक्रमामध्ये लोक राहायचे आणि घंटोशी बसायचे. आज तर समाजामध्ये पाहतो आपण नेता लोकांचे जे कार्यक्रम होतात त्याच्याकरता भाड्याने लोकांना बोलवावं लागत, आमंत्रण द्यावं लागतं, या हो या हो, तेव्हा कुठे गर्दी होते. पण तुकडोजी महाराजांच्या वेळेस लोक आपणहून यायचे आणि घंटोशी बसायचे, त्यांचे प्रवचन ऐकायला, त्यांचे भजन ऐकायला. अशा प्रकारे त्यांनी, कारण की ग्रामीण गीता, त्यांनी ग्रामीण गीता पण लिहिलेली आहे आणि आपले जे समाज सुधारण्याचे काम त्यांनी खूप केलेलं आहे. आज परिस्थिती अशी झाली की तथाकथित क्रांतिकारी संत परंपरा झालेली आहे आणि खरी वास्तविक संत परंपरा खंडित होत आहे. याचा मुख्य कारण आपल्याकडे पाश्चिमात्य देशातील जे आपल्याला शिक्षण मिळालं त्याचा हा परिणाम आहे, त्याचा हा प्रभाव आहे. संत तुकडोजी महाराज जपानमध्ये विश्वधर्म संमेलन झालं होतं. त्यात जपानमध्ये पण ते गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी भारत साधू समाजाची स्थापना केली. इतकं त्यांचं महत्त्व होतं आणि साधू संतांना सगळ्यांना त्यांनी एकत्र केलं होतं. त्यावेळेस ते राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्यांना सुद्धा संत तुकडोजी महाराजांचे ग भजन खूप आवडायचे आणि ते खूप प्रभावित झाले. इतके प्रभावित झाले की त्यांनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनामध्ये आमंत्रित केलं, त्यांचे भजन ऐकले आणि त्यांना राष्ट्रसंत म्हणून त्यांना उपाधी दिली. अशा प्रकारे संत तुकडोजी महाराज समाज सुधारक, अशा प्रकारे म्हणजे ज्या आज त्यांच्यासारख्या संतांची आज समाजाला गरज आहे. म्हणतात की मनुष्यच आपल्या जीवनाचा शिल्पकार, त्यासाठी संस्काराचे फार महत्त्व आहे. चांगले संस्कार असेल तर रचनात्मक कार्य होतो, आपण रचनात्मक मार्गाकडे जातो. म्हणून सतत चांगले संस्कार असावे, चांगले शुद्ध विचार असावे, चिंतन असावे, आपण त्याप्रमाणे राहिलं पाहिजे. आणि जग बदलण्याची भाषा तर सर्वच बोलतात, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं, पण स्वतः कोणी बदलत नाही. म्हणून म्हणतात की स्वतः बदला, मग जग आपोआप बदलेल. अशा प्रकारे आजचं चिंतन आपल्यासमोर मी मांडलेलं आहे. कसं आपल्याला आवडलं त्याप्रमाणे कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.